नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पाच डिसेंबरपासून निवृत्तीवेतनाच्या रकमेत बदल, आठ नवीन सुविधांची घोषणा, तर अतिरिक्त टॉपअपची सुविधाही होणार लागू. जुन्या पेन्शन योजनेत पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी काही महत्त्वपूर्ण सुधारणा लागू करण्यात आलेल्या आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे आता लाखो कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने निवृत्तीवेतन योजनेत काही महत्त्वपूर्ण सुधारणा करून ती अधिक सोयीस्कर केलेली आहे. पाच डिसेंबरपासून लागू झालेल्या या बदलामुळे पेन्शनधारकांचा रोख प्रवाह अधिक सुरळीत होणार असून कागदपत्रांची गरजही आता कमी होणार आहे. निवृत्तीवेतनाच्या रकमेत आवश्यक ते समायोजन करण्यात आले आहे आणि भरणा थेट डी बी टी मार्फत आता जलद पेन्शनधारकांना मिळणार आहे. शासनाने अलीकडेच पेन्शनधारकांच्या सोयीसाठी आठ महत्त्वपूर्ण सुविधा लागू करण्याचीही घोषणा केलेली आहे. यामध्ये मूलभूत निवृत्ती वेतनात वाढ करण्याबरोबरच लाभार्थ्यांसाठी अतिरिक्त आर्थिक मदतीची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरची स्वयंचलित तपासणी, ऑनलाईन जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून प्रक्रिया अधिक सुलभ करणे, तर बँक फिल्मिंग किंवा ओ टी पीच्या माध्यमातून त्वरित पडताळणीची सुविधा दिल्यामुळे कागदपत्रांची बचत करणे, तर वार्षिक ऑटो पुनरावलोकनासोबत बारा महिन्यांचा ग्रेस पिरियड दिल्याने नूतनीकरणाचा त्रास कमी करणे. नवीन नियमानुसार बेस पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली असून किमान पेन्शनची मर्यादाही वाढवण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तरित्या देत असतील तर त्यावर अतिरिक्त टॉपअपची सुविधाही आता लागू होणार आहे. पेन्शनधारकांना वेळेवर रक्कम मिळावी यासाठी आता पेमेंटच्या तारखासुद्धा एक समान करण्यात आलेल्या आहेत.